आता ट्रान्सफॉर्मेशन is a process. ते असं नाही की एक गोळी खाल्ली आणि तू ट्रान्सफॉर्म झाली. आतमध्ये काहीतरी वेगळंच आहे, तुम्ही बोलताच काहीतरी, तुमच्या चेहऱ्यावर काहीतरी तिसरंच दिसतं, काहीतरी मन विरंगुळा म्हणून चल आज मी शॉपिंग करून आले, माझं डोकं फिरलं तर मी शॉपिंग करून आले, अशाही बायका आहेत. कुठेही गेलं तरी अशी इन्सेक्युरिटी वाटते. ह्याच्याशी तुम्ही संपर्क साधा ना. शरीर सोडताना परत जन्म नको. आणि जरा पेरेंटनी म्हटलं की no, this I will not buy for you, ह्याला काहीच अर्थ नाही आहे, तर मग त्यांची डोकी फिरतात. मग काय काय भलते एक्स्ट्रीम काहीतरी निर्णय घेतात. मुलांना बोलायचं पण नाही, काय मुलांना वळण पण नाही लावायचं आई वडिलांनी.
नमस्कार, NavaRashtra मुंबई नववार्ता या विशेष कार्यक्रमात मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. नववार्ताच्या विशेष भागामध्ये आपण एक स्पिरिच्युअल सिरीज चालू केली होती आणि त्यामध्ये आपण सुप्रसिद्ध अभिनेत्री स्मिता जयकर मॅम यांच्यासोबत आपण अध्यात्मविषयीच्या अनेक विषयांवरती संवाद साधला होता, खूप प्रश्नांची उत्तरं मिळवली होती, शंका समाधान असं आपण सर्व काही मिळवत आहोत. आणि अशाच अजून काही प्रश्न, मलाही माहिती आहे की माझ्या मनात भरपूर प्रश्न आहेत, तसे तुमच्याही मनात असतील अध्यात्माविषयी. तर मागच्या भागामध्ये आपण चक्र, कुंडलिनी म्हणजे काय, कुंडलिनी जागृत होणं म्हणजे काय याविषयी माहिती मिळवली होती. तर आजच्या भागात जास्ती वेळ घेत नाही आणि आपल्या आजच्या भागाला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया पुढच्या प्रश्नांची उत्तरं. तर चला पुन्हा एकदा मी स्वागत करते सुप्रसिद्ध अभिनेत्री स्मिता जयकर मॅम यांचं. स्मिता मॅम, तुमचं खूप खूप स्वागत असो. मी ना असं पण ऐकलं की खूप जण अनुभव सांगतात की ते ना देवाशी संवाद साधतात, देवाशी ते बोलतात. मग खरंच ही एनर्जी अशी असते की जी आपल्याला आपण देवाशी बोलू शकतो आणि ऐकू शकतो देवाचा संवाद, असं खरंच होतं का?
हो हो, कारण मी पण माझ्या गुरूंशी कनेक्टेड आहे, मैत्री दादाजींची.
ओके,
तर अक्षरशः तो आवाज येतो, एखादी गोष्ट काय करायचं तर स्टॉप असा, मग का स्टॉप म्हटलं असं होतं. मग लक्षात येतं की अरे समोर म्हणजे फॉर एक्झाम्पल खड्डा आहे, त्याच्यात पडली असतीस तू, इतकं हे होतं, इतकं कुठची गोष्ट म्हणजे फोन करायचा झाला तरी मनातच येत नाही की ह्या माणसाला उठून फोन करावं, फोन करावं, असं का होतं, असं का होतं. मग त्याचं कारण काय ते नंतर उलगडतं. मग लक्षात येतं अरे हो, thank you so much. So हा
म्हणजे तुम्हाला संकेत ते देतात.
ऑलरेडी देतात. आणि माझा कॉन्स्टंट 24 आवर्स, म्हणजे मी काही फालतू पण त्यांच्याशी बोलत असते की मला आता कंटाळा आला आहे, बोर झालं, तर मी कुठचं मी OTT प्लॅटफॉर्मवर मी काय बघू, मला नुसतं चिकार वेळ एवढाही मी असंही बोलत असते. सो एकदा ते सुरू झालं कनेक्ट, डिवाइन कनेक्ट, तेच आम्हाला दादाजींनी तसंच शिकवलं, मी प्रभूजींपासून तेच बघितलं, you have to have the divine connect 100%. बरं, पण बरीच लोकं असं म्हणतात की आम्ही त्या असेल असेल, पण मग मी बाहेरून प्रत्येकाला जेव्हा ऑब्झर्व करते ना त्यांचं बिहेवियर, बाहेर त्यांचं बिहेवियर, ते त्यांच्या स्टाफशी कसे वागतात की त्यांच्या खालची जी लोक आहेत त्यांच्याशी कसे वागतात, हे बिहेवियर जर खरोखरच ते डिवाईनशी बोलत असतील किंवा तसं त्यांचं एवढा डीप कनेक्ट असेल तर हे असं कधी वागणारच नाही. कारण you become that, you become love. Dadashreeji नेहमी सांगतात, you have to become love, you can't act that you love somebody. असं होऊच शकत नाही. You can't act. कुठच्याही गोष्टी, किती ग्रेट ॲक्टर असला तरी काही गोष्टी तुम्ही ॲक्ट आउट नाही करू शकत. तुम्ही तसे व्हायला हवा. That is the transformation. You have to become that. Your heart has to change, your mind has to change. So you become that. मग तुम्ही कोणीही तुमच्यासमोर असेल, मग तुमच्या हा डोक्यात विचार येत नाही की हा काय पिऊन आहे, हा काय माझा ज्युनियर आहे, ह्याच्याशी कशाला मी, असे डोक्यात विचारच येणार नाही. तुम्ही सगळ्यांची समानतेनेच वागाल, सगळ्यांशी त्याच प्रेमाने वागाल. हा जास्ती प्रेमाचा आणि तो कमी प्रेमाचा आहे असं नाही होत. It's equal. You have to become love.
मग तुम्ही काय सांगाल सोप्या भाषेमध्ये जे एक सामान्यांना कळेल की नेमकं स्पिरिच्युअल किंवा स्पिरिच्युअल ट्रान्सफॉर्मेशन काय आणि का वळावं, का गरजेचं आहे आज स्पिरिच्युअल ट्रान्सफॉर्मेशन?
हां, एक तर लोकांना म्हणजे मी जेव्हा म्हणते ना we need to be transform, तर मला पहिल्यांदा विचारतात what makes you think I am not transform. आता ट्रान्सफॉर्मेशन is a process. ते असं नाही की एक गोळी खाल्ली आणि तू ट्रान्सफॉर्म झाली, असं होत नाही. मरेपर्यंत आपलं ट्रान्सफॉर्मेशन होत असतं. आज मी जी आहे ती आणखीन आता काही साधना करून आजच्यापेक्षा मी उद्या जास्त चांगली आणखीन होऊ शकते. This is transformation. It's a ongoing process. Okay, का ट्रान्सफॉर्मेशन is important? आतमधलं परिवर्तन, मी बदल म्हणत नाही, मी परिवर्तन म्हणते. परिवर्तन का गरजेचं आहे आता? ही आत्ता it's a need of the hour, वेळेची गरज आहे ही आत्ता. ज्याप्रमाणे जग चाललंय आता, ही जेव्हा लोकं म्हणतात मला काय गरज आहे ट्रान्सफॉर्मेशनची, I am already, मग जर एवढी माणसं ट्रान्सफॉर्म्ड असतील मग ह्युमॅनिटी ह्या लेवलला आता काय आहे? आणि आपण घसरतच चाललो आहे. मेंटल इलनेस हा प्रकार कुठे चाललाय? यूथ, मुलं, जो म्हणेल तो त्याला जरा काय झालं की तो सुसाईड करणार, तो हे कर. मुलांना जरा सांगितलं की हे नाही देणार मी तुला, ह्याला काय अर्थ आहे? त्या दिवशी माझीच एक स्टुडंट सांगत होती, तिच्या त्या मुलांकडे हल्लीच्या 1 लाख रुपयाचे बूट आहेत. म्हटलं व्हॉट? म्हटलं काय आहे काय त्या बुटामध्ये? तर नाही, ही सगळी मुलं आता हे आता लेटेस्ट आहे फॅशनमध्ये येतील. 1 लाख रुपीजचे शूज, म्हणजे किती महाग असले तरी ते तुम्ही पायातच घालणार शेवटी. ह्याला काय अर्थ आहे का आता मला सांग तू, म्हणजे कुठे? आणि जरा पेरेंटनी म्हटलं की no, this I will not buy for you, ह्याला काहीच अर्थ नाही आहे, तर मग त्यांची डोकी फिरतात, मग काय काय भलते एक्स्ट्रीम काहीतरी निर्णय घेतात. म्हणजे मुलांना बोलायचं पण नाही, काय मुलांना वळण पण नाही लावायचं आईवडिलांनी. मुलं अशी वागतात म्हणून म्हणतात हे आईवडिलांचं शिक्षण शिकवण बरोबर नाही, पण आईवडील शिकवायला जातात तेव्हा मग असं अशी सगळ्या गोष्टी होतात.
राग, तापट.
तर मग आईवडिलांनी तरी करायचं काय? तर हा बदल, परिवर्तन हे तुमच्यातही हवं, तुमच्या मुलांमध्येही हवं.
परिवर्तन झाल्याने ना की तुमची जी स्थिती आहे ना ती समोरच्या माणसाला जाणवते, ती हिट होते कुठेतरी. आणि मग असं वाटतं की नाही, ह्या माणसाबरोबर बोलायला खूप छान वाटतंय, ह्या माणसाच्या सानिध्यात छान वाटतंय. तर that is the transformation. So it is a very natural thing that love just flows out of you. आणि that is required today, it's a need of the hour. Transformation म्हणजे तुम्ही जाडे होतात ते बारीक झालात वगैरे हे असलं नाही आहे. फेस चेंज, पुन्हा त्याचे आणखीन by default you start looking younger than what you are. म्हणजे तुम्हाला ते बोटॉक्स फोटॉक्स काय काय करतात ते करायला पण नको. <laughs> It's by default, कारण तुमचं आतून मन सगळं साफ व्हायला लागतं ना, क्लिअर व्हायला लागतं. आतमध्ये मनात आपण केवढं काय काय साठवून ठेवतो, जे दिसतं आतमध्ये काहीतरी वेगळंच आहे, तुम्ही बोलताच काहीतरी, तुमच्या चेहऱ्यावर काहीतरी तिसरंच दिसतं. ही अशीच लोकं वावरतात. हो, मुखवटे घालून सतत.
मुखवटे आपण जे म्हणतो.
पुन्हा they are not in touch with the suffering. काहीतरी मन विरंगुळा म्हणून चल आज मी शॉपिंग करून आले, माझं डोकं फिरलं तर मी शॉपिंग करून आले, अशाही बायका आहेत. शॉपिंग केलं म्हणजे तुम्ही आज जे काय आहे ते तुम्ही सप्रेस करता ना कुठेतरी. करा शॉपिंग, शॉपिंगबद्दल मला हे नाही, पण कारण माझं डोकं फिरलं म्हणून शॉपिंग करा हे नको. आतमध्ये जे आहे त्याच्याशी तुमचा संपर्क साधायला हवा की मला त्रास होतो या गोष्टीचा, माझा राग अनकंट्रोलेबल आहे, मला त्याचा त्रास होतो, माझे रिलेशन्स त्यामुळे बिघडतात, मी खूप इन्सेक्युअर आहे, मला कुठेही गेलं तरी अशी इन्सेक्युरिटी वाटते. ह्याच्याशी तुम्ही संपर्क साधा ना, कनेक्ट विथ your self. जेव्हा तुम्ही कनेक्ट कराल की नाही माझा हा प्रॉब्लेम आहे, तेव्हा तुम्हाला हजार लोकं तुमची मदत करायला पुढे मिळतील. ॲक्सेप्टन्स पाहिजे ना सुरुवातीला. जर तुम्हाला कळत असेल की माझं पोट दुखतंय, तेव्हा तुम्ही डॉक्टरकडे सांगून माझं पोट दुखतंय, डॉक्टरकडे जाऊन सांगत नाही माझं डोकं दुखतंय म्हणून. जेव्हा पोट दुखत असतं तर डोक्याचे औषधं घ्यायला का तुम्ही? सो फर्स्ट ॲक्सेप्ट की नाही, I need help. Help असो नसो, पण I need transformation. मी आहे त्याच्यापेक्षा मी मरायच्या वेळेस अशा स्थितीला, स्पिरिच्युअल स्टेटला अशी जायला हवी जेणेकरून मी गेल्यानंतर देखील लोक म्हणतील क्या क्या थे, क्या इंसान थे. आणि spiritually also you are so much higher. शरीर सोडताना परत जन्म नको. काही लोक मला म्हणतात no no, I am enjoying my life, I don't mind being born again. म्हटलं तुम्ही परत ह्याच ह्याच्यात नाही येणार. तुमची आताची जी कर्म झाले त्याप्रमाणे तुमचा दुसरा जन्म होणार आहे. हा जन्म तुमचा छान आहे, ठीक आहे, पण तुम्ही असेच नाही येणार परत. तर तेवढं रिस्क घ्यायची तयारी असेल तर your life.
आता आपण जन्म आणि मृत्यू ह्यावर आलो तर माझ्या मनात आलं की मोक्ष, खरंच मोक्ष असतो का? म्हणजे मोक्ष मिळतो आपण म्हणतो की म्हणजे स्वर्ग, नर्क, मोक्ष, आपण कर्म ह्या सगळ्या गोष्टी म्हणतो.
<laughs> हो. हो, moksha is after your death. Okay, moksha आत्ता नाही मिळत. आत्ता जे आपलं होऊ शकतं हे जीवनमुक्ती होऊ शकते. म्हणजे that is the state of awaken state किंवा एनलायटन स्टेट ज्याला आपण म्हणतो, जेणेकरून बाय चक्रध्यान किंवा ही ध्यानं किंवा तुमच्या गुरुकृपेने तुमचे गुरु तुम्हाला त्या स्थितीवर आणतात जिथे तुम्ही ह्या जन्मात जीवनमुक्त होऊ शकता. जीवनमुक्त म्हणजे काय? To know that the self is not there. आता हा खूप कॉम्प्लिकेटेड विषय आहे, इथे बोललं तर फार
वेळभर.
हां नाही, वेळपेक्षा कुठेतरी भरकटत जाईल. ओके, पण टू अंडरस्टँड दिस की you have to know that the self ही मिथ्या आहे, सेल्फ is not there. आपण स्वतःला समजतो मी केलं मी केलं, हा नाही आहे. तर ते अवेअरनेस येतं, that is a जीवनमुक्त स्टेट. म्हणजे आपण साक्षीभाव या स्थितीमध्ये येऊ शकतो. आता हे जे गुरु आहेत किंवा मैत्रेय दादाश्रीजी म्हणा वगैरे, ते खूपच हाय लेवलच्या ह्या स्टेटमध्ये आहेत. आपण ही त्या स्टेटमध्ये जाऊ शकतो, एवढ्या हाय नसलं तरी त्या स्टेटमध्ये जाऊ शकतो जेव्हा आपण जीवनमुक्त होऊ शकतो. When you realise the self is not there, the ego is not there, तर ते आपण जिवंत असताना ती स्थिती होऊ शकते. त्याच्यानंतर मोक्ष. तुम्ही जर ह्या स्थितीमध्ये असाल शेवटला शरीर सोडताना, तर मग तुम्ही ऑटोमॅटिकली मोक्ष तुम्ही चूज करू शकता तो मोक्ष, की मला परत यायचं नाही. आपण गेल्यानंतर ते टनल बिनलमधनं लोक वगैरे सगळे जातात आणि बरंच काय काय आपल्या आयुष्यात आपण गोंधळ घालून ठेवतो आणि खूप म्हणजे सफरिंग, आपण कोणाला त्रास देतो, कुणी आपल्याला त्रास देतो, हे सगळा 3 मिनिटामध्ये तो सिनेमा अख्खा आपल्याला डोळ्यासमोर दिसतो. तेव्हा आपण स्वतः आपलं आयुष्य म्हणतात ना, we are the architects of our own life. आपण स्वतः पुढचं आयुष्य आखून ठेवतो की बापरे हिला मी खूप त्रास दिले, मी आता हिच्याकडे पुढचा जन्म घेतला तर मी हिच्याकडे जाईन, हिची मोलकरीण बनून बनेल, कारण मी हिला ह्या जन्मी खूप त्रास दिले, किंवा त्या माणसाला मी एवढी मदत केली आणि त्याला माझी जाणीवच नाही आहे, की किंवा ह्यांच्याबरोबर माझं नाही पटत, किंवा असे काहीतरी व्हॉटेवर तुमचं असतील ते तुम्ही सगळं अख्खं चित्र डोळ्यासमोर दिसतो आणि तुम्हीच प्लॅन करता, मी इथे जाईन, मी तसं करीन, मी तिला मदत करीन, त्याला हे करीन, अमकं तमकं तमकं तमकं. तुम्ही जेव्हा त्या डिवाइन लाईटकडे जाता, त्या सोर्सकडे जाता, ज्याला आपण परमेश्वराचं काय ती एनर्जी म्हणतो, ते फक्त तथास्तु म्हणत असतात. हे प्लॅनिंग तुमचं आहे सगळं, तेव्हा ते म्हणत नाहीत, परमेश्वर तुम्हाला म्हणत नाही की हे मूर्खासारखं नको, हे तुला नाही सहन होणार तू खाली गेल्यावर. ते ओनली से तथास्तु. तेव्हा तुमची स्पिरिच्युअल लेवल इतकी हाय असायला हवी की तुम्ही त्या लाईटच्या समोर जेव्हा जाल तेव्हा ह्या परिस्थितीत तुमचा आत्मा असायला हवा, जे तुम्ही म्हणाल की मी चुका खूप केल्यात पण मला परत जायचं नाही आहे, तथास्तु.
पण त्याच्यासाठी your spiritual levels have to be so high. That is where अध्यात्म comes in, that is where a master comes in, that is where a guide like me comes in. तुम्ही सुरू तर करा, मग पुढे आपण बघू काय ते. हे खूप पुढचं झालं. आता तुम्ही ABC तर सुरू करा.
सुरू करा. खरंच मला तुमच्याशी गप्पा मारूनच बोलूनच म्हणजे असं शहारा येतो ना अंगावर, तसं झालंय की खूप वेगळी एनर्जी आहे, ही प्रत्येकाने अनुभवायला हवी आणि कनेक्ट झायला म्हणजे झालं पाहिजे.
जर तुम्हाला हो.
कारण आपण एका वेगळ्या जगामध्ये असतो, म्हणजे म्हणतो ना कळतंय पण वळत नाही, कसं सावरावं स्वतःला हे सुद्धा कळत नाही, अशी आपली स्थिती झाली आहे.
वळत नाही. हो.
खरंच खूप सुंदर अशी माहिती दिली आहे. खरंच रसिको, मला सुद्धा आज जसं वाटतंय की परिवर्तन ही खरंच काळाची गरज आहे, जसं मॅम म्हणालायत, आणि ह्या परिवर्तनामुळे आपण आपल्या दैनंदिन आयुष्यात नाही तर पूर्ण आपल्या आयुष्यामध्ये आपण खूप काही फरक आणू शकतो. तर अशाच अनेक विषयांसोबत पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नक्की बघत राहा NavaRashtra मुंबई नववार्ता. मुंबईमधून मी माधवी वाडकर, कॅमेरामॅन सय्यद सोबत.